नमस्कार, fast and best hawaman Andaaz या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. आत्ता सद्यस्थिती पाहायला गेले तर नागपूर, गोंदिया, कापसी, चंद्रपूर या भागात मुसळधार पाऊस पडत आहे. लोणार, अकोला, अमरावतीला लोणारला मुसळधार आहे. अमरावती, अकोल्याला मध्यम ते जोरदार पाऊस आहे. पुसाडला सुद्धा पाऊस आहे. इकडे लातूर, बीड, अहमदनगरला पाऊस आहे, ढग आहे, चिटचिट पाऊस सध्या चालू आहे हलकासा. पुणे परिसरात सुद्धा पावसाचा रिपरिप चालू आहे. मालेगाव, नंदुरबार, जळगाव, चंद छत्रपती संभाजीनगर, लोणार, अकोला, मालेगाव ह्या परिसरात हलका मध्यम पाऊस सुरू आहे. इकडे गोव्या साईडला पणजी, सावंतवाडी ह्या परिसरात मध्यम ते जोरदार पाऊस सध्या चालू आहे. गोकाक परिसरात सुद्धा, बागलकोट परिसरात बऱ्यापैकी चांगला पाऊस चालू आहे. चोवीस तासात पावसाच्या प्रमाणात वाढ होऊन मध्यम ते जोरदार मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हे अंदाज देत आहे. अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करून घ्या. वलसाड, पालघर, नाशिक, मुंबई, अहमदनगर ह्या परिसरात मध्यम ते काहीसा जोरदार पावसाची रिपरिप रात्रभर राहणार आहे. पुणे, दापोली, सातारा याही परिसरात, रा कोकण परिसरात जर मध्यम मुसळधार पाऊस राहणार आहे. बाकी उर्वरित मध्यम ते रिपरिप काहीशी रिपरिप पाऊस म्हणजे राहणार आहे रात्रभर. सांगली परिसर, गोकाक, कोकणपट्टी या भागातसुद्धा पावसाची रिपरिप राहणार आहे मध्यम स्वरूपाची. जेणेकरून पावसात म्हणजे काही ठिकाणी रिमझिम तर मुसळधार पाऊस पडायची शक्यता नागपूर, चंद्रपूर, गोंदिया ह्या परिसरात आहे. अमरावती, पुसाडला मध्यम ते जोरदार पाऊस असणार आहे. कापशी परिसरातसुद्धा चांगला मध्यम स्वरूपाचा पाऊस. नांदेड, लातूरला, आदि आदिलाबाद ह्या भागातसुद्धा बऱ्यापैकी जोरदार पाऊस आज रात्रीतून दिसत आहे. नाशिक, जळगाव, अकोला म्हणजे जे उत्तर भाग आहे महाराष्ट्राचे सत्तावीस अठ्ठावीस सेल्सिअस तापमान राहणार आहे. पूर्व महाराष्ट्रात पंचवीस सव्वीस सेल्सिअस राहणार आहे. मध्य महाराष्ट्रात चोवीस पंचवीस सेल्सिअस राहणार आहे. मा कर्नाटकाच्या उत्तर भागात आणि कर्नाटकातून सुद्धा सव्वीस पंचवीस सव्वीस सत्तावीस बावीस सेल्सिअस रात्रीतून तापमान राहणार आहे. एकंदरीत पाहता उद्याचाही अंदाज उत्तर पट्ट्यात म्हणजे ह्या साईडला जास्त दिसतोय. पणजी, गोव्याला बऱ्यापैकी चांगला पाऊस आहे, मध्यम ते जोरदार पाऊस. उर्वरित ढगाळ हवामान परिस्थिती सकाळपासून राहील. दुपारचं हवामान पाहायला गेलं तर एकतीस बत्तीस उत्तर महाराष्ट्रात असणार आहे श आणि मध्य महाराष्ट्रात तेहतीस हे बत्तीस सेल्सिअस तापमान राहणार आहे.
दक्षिण महाराष्ट्रात सव्वीस सत्तावीस सेल्सिअस, एकतीस सेल्सिअसपर्यंत तापमान राहणार आहे आणि उत्तर कर्नाटकमध्ये सव्वीस बत्तीस सेल्सिअस तापमान राहणार आहे. उद्या दुपारपासून अकोला, पुसद, अमरावती, रायपूर, नागपूर, गोंदियाला काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे. वर उर्वरित ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. पुणे, अहमदनगर, बीड, नाशिक ह्याही भागात मध्यम ते जोरदार पावसाची रिपरिप राहणार आहे आणि पावसाचा सातत्य टिकून राहणार आहे. दापोली, रत्नागिरी, सातारा, सांगलीचा भाग, अकलूज, सोलापूर, विजापूर, गोकाक, बागलकोट ह्या परिसरात. कुंडापूर कर्नाटक भागात पाहायला गेलं तर कुंडापूर, शिर्शी, दावणगिरी, कोप्पल, बळ्ळारीला सुद्धा बार पावसाची रिपरिप राहणार आहे. हलकासा पाऊस असणार आहे. क वर्धा आणि चंद्रपूर, गडचिरोली परिसरात मुसळधार पाऊस पडायची शक्यता उद्या बनते. आता G P S G F S मॉडेलनुसार बघायला गेलं, नागपूर साईडला महाराष्ट्रामध्ये पूर्व बाजूस मुसळधार पाऊस दाखवत आहे, इतरत्र हलका मध्यम पाऊस दाखवत आहे. कोकणपट्टीत मुसळधार पाऊस दाखवत आहे. आणि सांगली ही एक मॉडेल सांगते, सांगली, को गोकाक, हुबळी, विजापूर, बागलकोट हलका मध्यम पाऊस. सो अकलूज, सोलापूर, कलबुर्गीला हलका मध्यम, लातूरपासून वर उत्तरेस मध्यम ते जोरदार पाऊस. अमरावती, नागपूर, पुसद, आदिलाबाद, चंद्रपूर, कापसी, गडचिरोलीला मुसळधार पाऊस पडेल. आणि सिद्धपेठ म्हणजे इकडे बिजापूर, तेलंगणा परिसरातसुद्धा मुसळधार पावसाची शक्यता आहे. हैदराबाद साईडला सुद्धा. महाराष्ट्रामध्ये बीड, लातूर, लोणार, नांदेड, पुसद, आदिलाबादला मुसळधार पावसाची शक्यता उद्या आहे. एकंदरीत हा अंदाज पाच सहा दिवसापूर्वी वर्तवलेला होता. राधानगरी, कोल्हापूर परिसर, कराड परिसर आणि रत्नागिरी परिसराला मध्यम ते जोरदार पाऊस उद्या राहणार आहे. आणि राजापूर, सावंतवाडी आणि गोवा परिसरात मुसळधार पावसाची शक्यता उद्या बनत चाललेली आहे. इकडे निपाणी, गोकाक या परिसरात हलका मध्यम पाऊस आहे. सावंतवाडी परिसरात मुसळधार पाऊस आहे. कोकणपट्टीला मुसळधार पाऊस उद्या शक्यता जास्त आहे. बेळगाव पट्ट्यातसुद्धा पश्चिम बाजू मुसळधार पाऊस आहे. गोरेगाव, खोपोली, पुणे, खेड, जेजुरी, बारामती डाऊन ह्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस असणाऱ्या. पालघर, कल्याण, डोंबिवली ह्याही भागात, जुन्नर, खेड याही भागात मध्यम ते जोरदार पाऊस असणार आहे. आणि इकडे नाशिक, वाडा, इगतपुरी, पालघर डाऊन याही परिसरात, सिलवाड सिल्वास या परिसरातसुद्धा चांगला पाऊस असणार आहे. जळगाव, जळगाव, फोंडा, मालेगाव, साक्री ह्याही परिसरात, नंदुरबार परिसरात मध्यम ते जोरदार पाऊस असणार आहे. जालना, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगरला मध्यम ते जोरदार पाऊस असणार आहे. धन्यवाद.